क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या वार्षिक सभेत मागील कार्यकारिणीतील फार्मसी लॅब गैरव्यवहार, वारसा सभासद ITI मधील घोटाळा प्रकरणी सभासदांनी पदाधिकाऱ्यांना धारेवर धरले. विशेष म्हणजे 6 महिन्यापूर्वीच या संस्थेत सत्तांतर झाले असून त्यानंतरची ही पहिलीच सभा थोडी शांतता व थोडासा गोंधळ यामुळे चर्चेदायक ठरली. जुलै 2024 मध्ये संस्थेची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. त्यात सत्तांतर होऊन अध्यक्षपदी पुन्हा कोंडाजी मामा आव्हाड यांना सभासदांनी पसंती दिली. सभेच्या सुरुवातीलाच मयत सभासदांच्या वारसांना सभासद करून घेण्याची मागणी सभासद बाळासाहेब सोनवणे, प्रभाकर धात्रक, संजय नागरे, वसंत वाघ यांनी केली. त्यावर अध्यक्षांनी 5 तज्ज्ञ वकिलांची समिती तयार करण्यात येणार असल्याचे सांगितले. या समितीला सर्व सभासदांनी एकमुखी पाठिंबा दिला. परंतु सभासद सोनवणे यांनी 20 वर्षापासून सभासद वारसा प्रकरणी फक्त चर्चाच होते असे म्हटल्यावर त्यावर सरचिटणीस हेमंत धात्रक यांनी कायद्याच्या चौकटीत टिकेल असे सभासदत्व देण्यासाठी संस्था कटिबद्ध असल्याचे सांगितले. यानंतर हा वाद निवळला. सभेत प्रभाकर धात्रक यांनी फार्मसी लॅबसाठी धनादेशाद्वारे 30 लाख रुपये जमा केले गेले, परंतु सुमारे 31 लाख रुपये ठेकेदाराला दिले, त्याचा हिशोब देण्याची मागणी केली. फार्मसी लॅब, ITI प्रवेश प्रक्रिया यातही गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी ज्येष्ठ सभासद लक्ष्मण सांगळे, अशोक कराड यांनी करत सर्वच इमारतीचे ऑडिट करण्याची मागणी लावून धरली. त्यावर अध्यक्ष कोंडाजीमामा आव्हाड यांनी फार्मसी लॅब कामाची चौकशीचे आश्वासन दिले. यावेळी सांगण्यात आले की पुढील 5 वर्षात 100 कोटीची कामे प्रस्तावित आहेत. मॅनेजमेंट कॉलेजसाठी स्वतंत्र इमारतीचा प्रस्ताव असून आरोग्य विद्यापीठामागील बाजूस मानोरी येथे 7 एकर पॅरामेडिकल कोर्सेससाठी इमारतीचे प्रयत्न सुरू आहेत. आगामी 5 वर्षात विविध अभ्यासक्रमाच्या इमारतीसाठी सुमारे 100 कोटीची बांधकामे प्रस्तावित आहे. ही कामे अधिक पारदर्शक व जलद होणार असल्याचे सरचिटणीस हेमंत धात्रक यांनी सांगितले. माजी सरचिटणीस तानाजी जावभावे यांनी इंग्रजी आणि मराठी शाळेच्या इमारती स्वतंत्र ठेवाव्यात अशी मागणी केली. या वार्षिक सर्वसाधारण सभेला मोठ्या प्रमाणात सभासद हजर होते. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.
सर्वसाधारण सभेच्या आजच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय कोंडाजी मामा आव्हाड, संस्थेचे सरचिटणीस हेमंतप्पा धात्रक, सर्व सन्माननीय विश्वस्त, संचालक मंडळ आणि उपस्थित सर्व सभासद. आता जो काही चर्चेला विषय आलेला आहे की संस्थेचे नवीन सभासद नोंदणी याबाबत, सर्वात महत्त्वाचं आपल्या संस्थेची जी घटना आहे या घटनेमध्ये अशी तरतूद आहे का की समजा एखादा जो सभासद आहे तो वयोवृद्ध प्रकाराने म्हणा किंवा अपघाती म्हणा किंवा आणखी कोणत्या कारणाने जर त्याचं निधन झालं तर त्याच्या जागी वारसाची नोंद म्हणून असं काही आपल्या करता येतं का? अशी काही घटनेत तरतूद आहे का?
बाळासाहेब, अशी घटनेत तरतूद नाही.
ओके. मग ज्या अर्थी आपण सभासदांना अशा आत्तापर्यंत मी बऱ्याच जनरल मिटिंग आणि प्रत्येक जनरल मिटिंगमध्ये जेव्हा जेव्हा हा मुद्दा येतो तेव्हा तेव्हा असं सांगितलं जातं की बाबा नवीन सभासद करू, नवीन अमुक करू, नवीन तमुक करू, परंतु घटनात्मक दृष्टिकोनातून खरा मुद्दा काय आहे, कुठल्या आधारावर आपल्याला नवीन सभासद घेता येईल याबाबत आपण काही कायदेशीर चर्चा केलेली आहे का आणि त्याची माहिती घेऊन सन्माननीय सभासदांना आपण अशी काही माहिती दिलेली आहे का?
या ठिकाणी बाळासाहेब, मी आताच सांगितलं की हा विषय तेवढा सोपा नाही, हा विषय फार अभ्यास करून करावा लागणार. त्याच्यासाठी नाशिकमधले जे तज्ज्ञ आपले वकील मंडळी आपली फार आहे, परंतु त्यातले त्यात जे सिनियर मंडळी असे 5 माणसांची आपण जी कमिटी नेमली ते कायद्याचा अभ्यास करून ते ज्या पद्धतीने आपल्याला सल्ला देतील त्या पद्धतीने आपल्याला हे प्रकरण पुढे न्यायचं.
घटनात्मक त्या ठिकाणी एक तर काहीतरी दुरुस्ती करावं लागेल असा ठराव आपल्याला करून घ्यावा लागेल आणि ती दुरुस्ती केल्याच्या नंतरच नवीन सभासदाची नोंदणी त्या ठिकाणी वारसाचा सभासद वारस म्हणून सभासदाला. अहो आम्हाला बोलून द्या का नाही आता? अहो आम्हाला बोलून द्या ना, आमचं म्हणणं तुमचं म्हणणं मांडा ना की वारस हा मुद्दाच येत नाही. असं जे काही मी जी घटना वाचली त्या घटनेत माझ्या निदर्शनास आलंय आपण सर्वजण जे सभासद आहोत ते आजीव सभासद आहोत. म्हणजे आपण गेलो की सभासदत्व संपलं, पाठीमागचा वारसाचा वगैरे कुठलाही नियम त्यामध्ये नाही. आणि म्हणून माझी संचालक मंडळाला विनंती आहे की आपण या बाबतीत कायदेशीर मार्ग काढू आणि खऱ्या अर्थानं नवीन सभासद कोणत्या मार्गाला करता येईल त्या बाबतीचा शोध घ्या, कायदेशीर घटनेत काही बदल करता येईल का ते बदल करा आणि मग नवीन सभासद नोंदणीचं सभासदांना आश्वासन द्या. माझी तुम्हाला एवढी विनंती आहे.
बाळासाहेब जे आता बोलले एक मिनिट, उत्तर देतो, मग बोलतो. बाळासाहेब जे बोलले ते एकदम 100% खरं आहे की खरोखर आपल्या घटनेमध्ये प्रत्येकाच्या घटनेच्या कॉपीज असतील, तुम्ही वाचून बघा, घटनेत अशी तरतूद नाहीये. जोपर्यंत जो सभासद आहे तो मयत झाला तर त्याचं सभासद ऑटोमॅटिक रद्द होतो, अशी तरतूद आहे. अशी आपल्या घटनेमध्ये तरतूद, सभासद मयत झाल्यानंतर त्याचं सभासद होत ऑटोमॅटिक रद्द होतं, अशीच तरतूद आहे. मयत झाल्यानंतर त्याच्या वारसाला सभासद करा अशी तरतूद आपल्या घटनेमध्ये नाहीये. आणि ही जी अडचण आहे, ही अडचण दूर करण्यासाठीच बाळासाहेब तुम्ही म्हणता त्या पद्धतीने आपण घटना दुरुस्ती करावं लागणार आहे. त्याच्यासाठीच ही तज्ज्ञ वकील मंडळीची आपण समिती नेमली आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे ते ज्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतील त्या पद्धतीने आपण या घटनेमध्ये दुरुस्ती करू. आणि या ठिकाणी आपल्याला जे मयत सभासद आहे त्यांच्या वारसांना या ठिकाणी सभासद करून घेण्यासाठी आपण कामाला लागलेलो आहे.
धन्यवाद.